इथं निसर्ग सुंदर आहे.
Satara च्या 4 दलबद्री मित्रांना घेऊन आता कोयना नदीवर आम्ही पोहोचलोय. कोयना नदीचा निसर्ग पाहता मन एकदम तृप्त झालं. त्यानंतर किल्ले मोरगिरीच्या नेहरू पार्कमध्ये आम्ही एंट्री मारली. पार्क अतिशय सुंदररित्या सजून ठेवलेला. नंतर बघतो तर काही घसरगुंडीच्या भोकातून माझा मित्र निघाला. एका मागोमाग सगळे माकडासारखे लटकायला लागले. नंतर माझा भाऊ युवराज आला, सुपरमॅन सारखा सगळा पार केला. नंतर दुसरा संदीप आला, गचकत लटकत पुढे गेला. हुप हुप करत इंद्रजित आला, दम लागत मी पण सगळा पार केला. आता पुढची तुम्ही मजा बघा.
कष्ट दिले या बाळाने, जाम कष्ट दिले.
हे बघा आपला कोयना धरण, हिरवीगार डोंगर रांगा, थंडगार वारा आणि पाण्याचा तो अफाट पसारा. खरंच डोळ्यात साठवून ठेवावा असा नजारा. गार्डनमध्ये तर जणू बालपण पुन्हा जगलो. झुला, फवारे, असं आणि मस्ती. जगाच्या गडबडीत हरवलेला मी पुन्हा सापडलो. आता घराकडे वाट सुरू झालीये, पण मन मात्र अजूनही त्या धरणाच्या काठावर थांबलंय.